अगं आहे कोण तो?
नरेंद्र मोदी.
आहे काय त्याला माहिती कुठे पडेल तू?
सुनो बहीण और बैलो.
बैलो नाही.
काय?
बैलोर बैलो नाही, भाई और बहनो.
मग सुनो भाई और काय?
म्हणूच नको.
सुनो भाई और बैलो, बहनों बहनों, मैं तुम्हारा पगार चालू कर दूंगा.
अरे तू करणार आहे का?
अरे मोदी म्हणतो असा धर्मिया.
कसा म्हणतो? धार्मिक.
अरे तू नाही म्हणलं ना, लय बोकाळ लागा चिंचोली.
अरे
सुनो बहनों और बहनों,
तू तू म्हणलं बर का?
मैं तुम्हारा पगार चालू कर दूंगा, मैं लाड़की बहन को पैसे दूंगा, मैं तुम्हारे को फुकट गैस दूंगा.
हा गॅस कुठे?
गॅस मागच्या खोलीत राहत नाही का?
इकडे हात चालला मग.
मागच्या खोलीत गॅस दूंगा म्हणलं.
बावळट करे.
पदर नीट घे. अगं मावशी, अगं साडी तर बरोबर आहे, पण हे ब्लाऊज कोणत्या कंपनीचं आहे?
काय आहे? हे काय काढलं रे? तुला लगेच ध्यान येतं का? जरा जमली नाही का? दिसलं सडक्या वानाचे.
का ग मावशी झालं कसं मग? त्याला सांग ना.
त्याला अजून सांगायचा टाइम नाही भाऊ, टाइम बाकी तो लय.
बर नंतर सांग, राहू दे.
भाऊ भाऊ भाऊ
एक का ग या ठिकाणी तुला मी केव्हाचा आवाज देतो, या पोरी आवाज देत्या. हा या इकडून.
हा काय हो पोरी हो?
हा
काय हान त्याला, हान.
हा
जावई, तू सातडी होणार नाही का?
काय साधडे डिबडी कुठली?
तू डिबडी होणार नाही का? तू बोचरी होणार नाही का? तू तोंड चिरमाटणार नाही का? तू वांग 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 करणार
आली चिरमाटाला.
काय आहे?
कागाई मावशी आवाज देऊ गोळा बसून गेला आतापर्यंत घरात काय करत होती?
कुठे आली? मी का तुमच्या मोका रे बया, तुम्ही खाऊन पिऊन घेतलं बाहेर बोकळू राहिल्या.
मामी मक्कार आहे का? मग
मी भांडे कुंडे घासत होते मधी,
भांडे
भांडे कुंडे झाले नेटकीच तुमच्या काकाला पाजत होते. अहो चहा ना.
असं कधी म्हणते? आम्हाला कसं वाटलं काकाला घेतलं आणि असं करू लिहू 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 लिहू.
हा फुली उली फुली उली फुली फुली बाबडी आणि बबडी.
अगं मावशी तसं नाही, जाऊ दे, थट्टा मस्करी बस झाली.
काय हा
मावशी मी आलो काय साठी नाही काय साठी?
काय करता आली?
मावशी आज जर म्हणलं वारामध्ये वार गुरुवार, बाजार कुठे त्या मथुरेचा आहे.
गुरुवार. कोणत्या म्हातारीचा?
मथुरेचा
मला वाटतं या म्हातारीचा आहे.
नाही. ओय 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 अगं
काय आहे? मग ती ती म्हातारी पाय बरं.
कशी बसल मग?
अगं मावशी जाऊ दे.
हा
मावशी आलो आमच्या मनाला संख्या घ्या मावशीला, नंतर जाऊ कुठे त्या मथुरे बाजारला.
मावशीला
बाजारला
काढा पाहिजे म्हातारी नाथ काढा पाय आता. आज
म्हातारी ना तुला शेलगावला नेऊन आणून काढन.
असं आहे का? मग मानी जमत बाई.
काऊन नाही जमत?
हा हा.
अगं जमत काऊन नाही ते तर सांग.
मग ते म्हणत्या.
ते कोण ग?
हा, मला माहिती आहे.
कोकिळाची आवल्या दिसली.
ए चाचडे, ए मावशी, ते तेच ना का?
हा हा, तेच तेच तेच.
ते पांढऱ्या टोपीवाले,
हा, टोपीच घालते ती पहिल्यापासून, लहानपणापासून टोपी घालते.
सफेद कुडच्यावाले, सफेद कुडचं.
हा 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 एकदा रंगीत घातलं तर मास्तराला हाणलं त्याच्या वबड्यामध्ये.
अरे मावशी, तेच ना, असे बमट बमटणे,
हा हा हा, बम गेले झाले ते आता.
असे आकड मिशावाले आहे ना मावशी?
हा,
तो त्याला आहे ना नातू नाही म्हणतो ना.
पागल आहे का?
ए, अगं ना तुझं धागे का तिला?
नाताळाला मी शहरात आहे का?
अहो त्या नात्यानं नातू होता तो.
अहो येणी तेणी तुमचे काका मा नवरा
Bye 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 bye.
मावशी, तुला नवरा बी आहे?
आता एवढा राहतो का?
मग केवढा राहतो?
तुम्ही पाहिलंच नाही का?
जाऊ दे.
नाही.